ए, तुझ्या भावाला समजव.
ओ, काय केलं आता माझ्या भावानी?
माझा चष्मा घातलाय आणि बाहेर गुटखा खात बसलाय तो. समजाव त्याला.
काय गुटखा खातोय? बघतेच आता त्याला. ओ my God, आजकालच्या बायका किती खोटं बोलतात. आम्ही माहेरी गेलो की आमचे नवरे खूप खूप खुश होतात आणि इथे मी 2 दिवस, फक्त 2 दिवस माहेरी जायचं बोलले तर आमचे हे तोंड फुगवून बाहेर बसलेत, घरात यायला सुद्धा तयार नाहीत. बघा.
हॅलो, वायफाय कसं चालू करायचं?
सेटिंग मध्ये जा.
हा, गेली.
आता वर बघ, काय दिसतंय?
पंखा.
त्याला लटक आणि जीव दे.